गेल्या काही दिवसांपासून चर्चा असलेला दोन हजार पंचवीसचा केंद्रीय अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सादर केला. अवघ्या देशाच्या नागरिकांचं लक्ष या अर्थसंकल्पाकडे लागलेलं होतं. अर्थसंकल्पात काय स्वस्त झालं, काय महाग हे जाणून घेण्याची अनेकांना उत्सुकता असते. निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या त्यांच्या आठव्या अर्थसंकल्पात त्यांनी अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला हा अर्थसंकल्प गरीब, युवा, अन्नदाता आणि महिला यांना केंद्रस्थानी ठेवून बनवण्यात आलेला आहे. सर्वसामान्य, मध्यमवर्गीय, गरीब तसंच हातावर पोट असलेल्या नागरिकांचं अर्थसंकल्पामध्ये काय स्वस्त होणार आणि कोणत्या गोष्टी महागणार याकडे पूर्ण लक्ष असतं. हा अर्थसंकल्प सादर केल्यानंतर काय स्वस्त होणार आणि कोणत्या गोष्टी महागणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अश्लेषा आणि आपण पाहत आहात Oneindia Marathi. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पामध्ये विविध क्षेत्रांसाठी अनेक घोषणा केल्या आहेत. अर्थसंकल्पामध्ये वेगवेगळी उत्पादनं आणि सेवा यांच्यावरील प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर यामध्ये मोठे बदल करण्याची घोषणा केली. याचा परिणाम वस्तूंच्या किमतीवर होऊन काही वस्तू स्वस्त होणार आहेत तर काही वस्तूंच्या किमती या महागणार आहेत. या अर्थसंकल्पामध्ये सीतारामन यांनी मुख्यत्वे कॅन्सर, इलेक्ट्रॉनिक व्हेकल यांच्यावरील कर कमी करण्यात आला आहे. यामुळे इलेक्ट्रॉनिक वस्तू स्वस्त होणार आहेत. L E D T V, electronic car, mobile phone आणि मोबाईलच्या बॅटरी इत्यादी वस्तू स्वस्त होणार आहेत. तसंच चामड्याच्या वस्तू, कपड्यांच्या वस्तू, विणकरांनी विणलेले कपडे स्वस्त होणार आहे. या अर्थसंकल्पामध्ये अनेक औषधांवरील कस्टम ड्युटी लावली जाणार असल्याने कर्करोगावरील तब्बल छत्तीस औषधे करमुक्त करण्यात आली आहे. त्यामुळे ही औषधं स्वस्त होणार आहेत. याचबरोबर फ्रोझन फिश पेस्टवरील कस्टम ड्युटी पंधरा वरून पाच टक्के करण्यात आली आहे. तसंच सागरी उत्पादनांवरील कस्टम ड्युटी तीस वरून पाच टक्के करण्यात आली आहे. यामुळे या वस्तूंची किंमत ही उतरणार आहे. कोबाल्ट, लिथियम आयन बॅटरी, कचरा आणि जस्तवरील प्राथमिक आयात शुल्क काढून टाकण्यात आलेले आहे. स्मार्टफोन आणि स्मार्ट एलईडी टीव्ही मध्येही वापरल्या जाणाऱ्या प्रमुख घटकांवर आयात शुल्क कमी करण्याची घोषणा केल्याने स्मार्ट एलईडी टीव्ही आणि स्मार्टफोनच्या एकूण किमती या कमी होणार आहेत. कॅरियर ग्रेड इथरनेट स्विचेस हे स्वस्त होणार आहे. पुढील दहा वर्षांसाठी जहाज बांधण्यासाठीच्या कच्च्या मालावरील मूलभूत सीमा शुल्कातून सूट देण्यात आलेली आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर इलेक्ट्रॉनिक्स आणि स्मार्टफोन निर्मितीसाठी लागणारे घटक हे स्वस्त झाले आहे. त्यामुळे भारतामध्ये तयार होणाऱ्या वस्तू स्वस्त होणार आहे. याचा थेट फायदा ग्राहकांनाच होणार आहे. उदाहरणार्थ भारतात तयार होणारा आयफोन हा स्वस्त असणार आहे. या अर्थसंकल्पामध्ये मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा दिल्याचं दिसून येतंय. असं असलं तरी सर्वसामान्यांचं घर घेण्याचं स्वप्न मात्र महागणार आहे. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये घरं महागणार आहे. याचबरोबर विदेशी कपडे देखील महाग होणार आहेत.